कधी तुम्ही मध्यरात्री पायात प्रचंड वेदना होऊन जागलात का? जणू कोणीतरी तुमच्या स्नायूंना आतून पिळत असावं. पाय सरळ करण्याची तगमग, जोरात मालिश करणं, वेदना लवकर जाईल या आशेने. रात्रीचे तीन वाजलेत. घरात शांतता. तुम्ही लंगडत लंगडत भिंतीचा आधार घेत स्वयंपाकघरापर्यंत जाताय, तर तुमचा परिवार झोपलेला असतो. कोणीही तुमची ही मूक लढाई पाहत नाही. कोणालाच समजत नाही की पायात येणारी साधीसुधी क्रॅम्प कशी तुमची झोप, चालण्याचा आत्मविश्वास हिरावून घेऊ शकते. आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे जेव्हा लोक म्हणतात की हे वयाचे सामान्य भाग आहे, याला स्वीकारावंच लागेल आणि या वेदनेसह जगावंच लागेल. पण माझ्याकडे एक बातमी आहे जी हे सगळं बदलून टाकणार आहे. तुमचे पाय मजबूत करणारा आणि या क्रॅम्प्स पूर्णपणे संपवणारा एक नैसर्गिक आणि प्रभावी मार्ग आहे. फक्त तीन अशा गोष्टींचा वापर करून ज्या कदाचित तुमच्या स्वयंपाकघरात आधीपासूनच असतील. पुढच्या काही मिनिटात तुम्हाला कळेल की या गोष्टी तुमच्या रात्रीची शांतता आणि पायांची ताकद परत कशी मिळवून देऊ शकतात. पहिली गोष्ट, अंडी. तुमच्या आजीने विसरलेला नैसर्गिक उपचार आठवतो का? जेव्हा त्या नेहमी नाश्त्यात अंडी खाण्याची आग्रह धरायच्या. त्या म्हणायच्या, मजबूत व्हायचं असेल, चांगलं वाढायचं असेल तर खा. पण त्यांना माहीत नव्हतं की त्या तुम्हाला क्रॅम्प्सविरुद्ध सर्वात शक्तिशाली शस्त्र देत होत्या, जे एक दिवस तुमच्या रात्रींना त्रास देणार होतं. आज दशकानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेली तीच अंडी संशयाने पाहता. लोक म्हणतात की हृदयासाठी हानिकारक आहेत, कोलेस्टेरॉल वाढवतात आणि दरम्यान तुमचे पाय दर मध्यरात्री वेदनेने ओरडतात. ही विडंबना किती क्रूर आहे. उपचार तुमच्या स्वयंपाकघरातच ठेवलेला आहे. वर्षानुवर्षे तुमची वाट पाहत आहे. प्रत्येक अंड हे एका नाजूक कवचात गुंडाळलेलं एक छोटंसं चमत्कार आहे. त्याच्या आत लपलाय सहा ग्रॅमचा सर्वात परिपूर्ण प्रोटीन जो निसर्गाने कधी बनवला आहे. हे कोणतंही साधं प्रोटीन नाही. हे संपूर्ण प्रोटीन आहे ज्यामध्ये तुमच्या स्नायूंना जीवाच्या आकांताने मागणारे सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड आहेत. तुमच्या स्नायूंना एका जुन्या घरासारखं समजा ज्याची सतत दुरुस्ती लागते. कालांतराने भिंतींमध्ये भेगा पडतात, खांब कमजोर होतात, सगळं हळूहळू कोसळू लागतं. साठ नंतर तुमच्या स्नायूंमध्ये अगदी असंच होतं. त्या जितक्या वेगाने नष्ट होऊ शकतात त्यापेक्षाही जास्त वेगाने खराब होऊ लागतात. याला म्हणतात सार्कोपेनिया, तो चोर जो तुमच्या झोपेत तुमची ताकद चोरत नेतो. पण जेव्हा तुम्ही अंड खाता तेव्हा जणू तुम्ही तुमच्या घराच्या नूतनीकरणासाठी तज्ज्ञ अभियंत्यांची टीम पाठवत आहात. प्रत्येक अमिनो ॲसिडचं स्वतःचं खास काम आहे. काही खराब झालेल्या स्नायूंच्या तंतूंची पुनर्बांधणी करतात, काही मेंदू आणि स्नायूंमधलं कनेक्शन मजबूत करतात, काही स्नायूंना वेदनाशिवाय आकुंचन पसरण्याची क्षमता सुधारतात. आणि हे येथेच थांबत नाही. सोनेरी बलकामध्ये लपलाय व्हिटॅमिन डी, तो व्हिटॅमिन जो फक्त सूर्यप्रकाशात राहिल्याने मिळतो.
पण शेवटचं केव्हा तुम्ही पुरेशा वेळेसाठी सूर्यप्रकाशात होतात? आमच्यातल्या बहुतेकांसाठी साठ नंतर उत्तर आहे जवळजवळ कधीच नाही. म्हणून हाडं कमजोर होतात, स्नायू ताकद गमावतात आणि क्रॅम्प्स वेदनेचा अलार्म म्हणून येतात की काहीतरी बरोबर नाही. एकलं अंड तुमच्या व्हिटॅमिन डीच्या सगळ्या समस्या सोडवणार नाही. ते फक्त चाळीस युनिट्स देतं, तर तुम्हाला दिवसाला किमान आठशे हवे आहेत. पण ही एक सुरुवात आहे. मदत मागणाऱ्या शरीरासाठी एक मौल्यवान योगदान आहे. पण कदाचित अंड्यात लपलेलं सर्वात महत्त्वाचं गुपित ते आहे ज्याबद्दल तुम्ही कदाचित कधी ऐकलंच नसेल, व्हिटॅमिन बी एक. हे व्हिटॅमिन तुमच्या नसा इंजिनला सुरळीत चालवणारं तेल आहे. याशिवाय नसा काम करणं बंद करतात, मेंदू आणि स्नायूंमधला संपर्क बिघडतो आणि क्रॅम्प्स मदतीची हाक म्हणून येतात. समस्या म्हणजे साठ नंतर आपलं शरीर बी एक कुशलतेने शोषून घेण्याची क्षमता गमावतं. पोटातलं ॲसिड कमी होतं, ज्या औषधं आपण घेतो ती शोषणात अडथळा करतात आणि जर तुम्ही डायबिटिक असाल आणि मेटफॉर्मिन घेत असाल तर परिस्थिती आणखी वाईट होते. जणू तुमचं शरीर बी एक साठी भुकेलं आहे पण जेवण पचवू शकत नाही. याच ठिकाणी अंडी तुमचे सर्वात मौल्यवान मित्र बनतात. अंड्यातलं बी एक वेगळं असतं. ते कोलाईन नावाच्या पदार्थासोबत येतं जे तुमच्या शरीराला हे व्हिटॅमिन जास्त कुशलतेने शोषून घेण्यास आणि वापरण्यास मदत करतं. जणू निसर्गाने अगदी योग्य पॅकेजिंगमध्ये अगदी तेच दिलं आहे ज्याची तुम्हाला गरज आहे. किती अंडी खावीत? उत्तर तुम्हाला धक्का बसेल. आठवड्यात सहा ते सात अंडी. होय, बरोबर, रोज एक नाही जसं खूप लोक समजतात, तर जवळजवळ रोज एक. आणि हे तुमच्या धमन्या बंद करणार नाही जर तुम्ही निरोगी व्यक्ती असाल. दशकांच्या संशोधनाने सिद्ध केलंय की अंडी हानिकारक असण्यापेक्षा खूप जास्त फायदेशीर आहेत. जर कोलेस्टेरॉलची समस्या असेल तर फक्त पांढरा भाग खा. किडनीची समस्या असेल तर कमी खा. पण जर तुम्ही फक्त क्रॅम्प्सच्या त्रासातून मुक्ती हवी असेल तर अंडी तुमचं मनपसंत उत्तर असू शकतात. अंडी खाण्याचा सर्वोत्तम वेळ नाश्त्यात किंवा रात्रीच्या जेवणात. सकाळी ते तुम्हाला दिवसभरासाठी ऊर्जा आणि प्रोटीन देतात. रात्री ते छोटे दुरुस्ती करणारे म्हणून काम करतात. तुम्ही झोपता तेव्हा तुमच्या स्नायूंची पुनर्बांधणी करतात आणि नव्या दिवसासाठी वेदनाशिवाय तयार करतात. अंड्यांना शत्रूसारखं पाहणं थांबवा. ते क्रॅम्प्सविरुद्ध तुमचे मित्र आहेत. ताकदी आणि सन्मान परत मिळवण्याच्या प्रवासात तुमचे साथीदार आहेत. तुमच्या आजी नेहमी बरोबर बोलायच्या. दुसरी गोष्ट, केळी. पिवळा खजिना जो तुमच्या स्नायूंना शांत करतो. कधी लक्षात घेतलं का की पिकलेलं केळं कसं गोड आणि मऊ होतं? कसं ते हिरवं आणि कठीण ते पिवळं आणि मऊ होतं? अगदी असंच बदल ते तुमच्या कडक आणि वेदनाग्रस्त स्नायूंमध्ये करू शकतं. त्यांना मऊ करतं, शांत करतं, रूपांतरित करतं. प्रत्येक केळ्यात एक नैसर्गिक दवाखाना आहे ज्याला तुमच्या स्नायू खूप चांगल्या प्रकारे ओळखतात. चारशे वीस मिलीग्रॅम पोटॅशियम तुमच्या शरीराच्या रसायनशास्त्राला संतुलित करण्यासाठी वाट पाहत आहे. हे कमी वाटेल, पण अगदी याच गोष्टीची तुमच्या स्नायू मध्यरात्री वेदनेने आकुंचन पावताना मागणी करत असतात.
पोटॅशियमला ऑर्केस्ट्राच्या संचालकासारखं समजा. याशिवाय प्रत्येक संगीतकार जसं वाटेल तसं वाजवतो. परिणाम एक वेदनादायक गोंगाट. पण जेव्हा पोटॅशियम असतं तेव्हा ते सगळं तालमेळात ठेवतं. स्नायू योग्य वेळी आकुंचन पावतात, जेव्हा हवं तेव्हा शिथिल होतात आणि तुमच्या शरीराचं संगीत पूर्ण सामंजस्याने वाहतं. तुमच्यातले बरेच जण ब्लड प्रेशरच्या गोळ्या घेतात, विशेषतः डायुरेटिक्स. या गोळ्या महत्त्वाचं काम करतात, पण चोरून तुमच्या शरीरातून पोटॅशियमही चोरत नेहतात. प्रत्येक गोळीसोबत तुमच्या स्नायूंच्या संरक्षणाचा पोटॅशियमचा एक भाग लघवीतून निघून जातो आणि मग मध्यरात्री तुमच्या स्नायू बंद करतात. याच ठिकाणी केळं तुमचं तारणहार बनतं. हे फक्त एक गोड फळ नाही, हे मिठाईच्या वेशात औषध आहे. प्रत्येक घास ती गोष्ट परत भरून काढतो जी औषधांनी हिसकावली होती. पण पोटॅशियम एकटा काम करत नाही. त्याच्यासोबत येतात बत्तीस मिलीग्रॅम मॅग्नेशियम, शांततेचा खनिज. जर पोटॅशियम संचालक असेल तर मॅग्नेशियम दिग्दर्शक आहे, जो सांगतो की संगीत कधी सुरू व्हायचं आणि कधी थांबायचं. हे तेच आहे जे तुमच्या स्नायूंना आकुंचन झाल्यावर विश्रांती घेणं शिकवतं. बहुतांश वृद्धांमध्ये मॅग्नेशियमची कमतरता असते आणि त्यांना माहीतही नसतं. चिन्ह सगळी दिसतात: ताणलेले स्नायू, वारंवार क्रॅम्प्स, खराब झोप, कारण नसताना चिडचिड. पण कोणी हे जोडत नाही. कोणाला समजत नाही की एक साधं केळं उपायाची सुरुवात असू शकतं. आणि आणखी आहे, गोड गरामध्ये लपलाय व्हिटॅमिन बी सहा, एक व्हिटॅमिन ज्याला तुमच्या नसा आवडतात. हे तुमच्या मेंदू आणि स्नायूंमधला संपर्क सुधारतं, रक्ताला जास्त ऑक्सिजन वाहून नेण्यास मदत करतं, ती जळजळ कमी करतं जी स्पष्ट कारणाशिवाय तुमच्या स्नायूंमध्ये दुखत असते. जेव्हा तुम्ही केळं खाता तेव्हा तुम्ही फक्त भूक भागवत नाही, तुम्ही तुमच्या शरीराच्या प्रत्येक स्नायूतंतूला काळजीचा संदेश पाठवत आहात. तुम्ही म्हणत आहात, मला तुमची काळजी आहे, मी तेच देईन ज्याची तुम्हाला चांगलं काम करण्यासाठी गरज आहे. केळं खाण्याचा सर्वात जादुई वेळ झोपण्यापूर्वी एक दोन तास आधी. याचवेळी ते एक प्रेमळ आईसारखं काम करतं. तुमच्या स्नायूंना शांत रात्रीसाठी तयार करतं, इलेक्ट्रोलाइट्स संतुलित करतं, नसा शांत करतं आणि स्नायूंना सांगतं, आराम करा, सगळं ठीक आहे. तुमच्यातले बरेच डायबेटिक लोक साखरेमुळे केळ्यांपासून घाबरतात. ही एक वैध चिंता आहे, पण ही एक लकवा मारणारी भीती असू नये. एका केळ्यात दोन ब्रेडच्या तुकड्यांपेक्षा कमी साखर असते आणि प्रोसेस्ड मिठायांपेक्षा हे त्या फायबरसोबत येतं जे साखरेचं शोषण नियंत्रित करतं. जर तुम्ही डायबेटिक असाल तर तुमचं केळं काही बदाम किंवा पनीरच्या तुकड्यासोबत खा. फायबर आणि प्रोटीन साखर हळूहळू वाढवतील कोणत्याही धक्क्याशिवाय, आणि स्नायूंसाठीचे फायदे तसेच राहतील. दिवसाला एक ते दोन केळी, बस एवढंच तुम्हाला हवं आहे. जास्त नाही, कमी नाही. शांत रात आणि वेदनेच्या रात्रीमधला फरक करणारा पुरेसा. ओरडणाऱ्या स्नायू आणि कृतज्ञतेने कुजबुजणाऱ्या स्नायूंमधला फरक करणारा पुरेसा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बाजारात असाल आणि फळांच्या विभागातून जाल तेव्हा केळ्यांसमोर थांबा. त्यांना दुसऱ्या नजरेने पहा. हे फक्त फळ नाही, हे छोटे पिवळे चमत्कार आहेत जे तुमच्या वेदनेच्या रात्रींना शांत रात्रींत बदलण्याची वाट पाहत आहेत. तिसरी गोष्ट, नट्स आणि सीड्स, वेदनेविरुद्ध छोटे योद्धे. कधी तुम्ही तुमच्या हातात मुठ्ठीभर काजू घेऊन पाहिलं का की ते किती छोटे पण जड आहेत?
एवढ्या छोट्या गोष्टीत एवढी सघन, एवढी शक्तिशाली तत्व कशी भरलेली असू शकतात? अगदी असाच पद्धत आहे ज्याने ते तुमच्या शरीरात काम करतात, छोटे पण प्रचंड प्रभावासह. प्रत्येक काजू, प्रत्येक बदाम, प्रत्येक भोपळ्याचं बी हे एका छोट्या खजिन्याच्या पेटीप्रमाणे आहे. त्यात लपलेले आहेत तुमच्या स्नायूंना माहीत असलेले सर्वात मौल्यवान खनिज, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम. पण कोणतंही साधं मॅग्नेशियम किंवा पोटॅशियम नाही. हे संकेंद्रित डोसमध्ये आहेत, जणू निसर्गाने छोट्या छोट्या पॅकेजमध्ये सगळी उपचाराची शक्ती दाबली आहे. भोपळ्याच्या बियांच्या अठ्ठावीस ग्रॅम, दोन चमचे मध्ये एकशे अडुसष्ट मिलीग्रॅम मॅग्नेशियम असतं. तुम्हाला अंदाज देऊ, हे तुमच्या पूर्ण दिवसाच्या गरजेच्या जवळपास निम्म आहे. जणू प्रत्येक बी हे निसर्गाने बनवलेलं एक छोटंसं स्नायू शिथिल करणारं आहे. तुमच्यातल्या बहुतेकांना माहीतच नाही की तुम्ही मॅग्नेशियमच्या कमतरतेसह जगत आहात. चिन्ह सगळीकडे आहेत: विश्रांती न घेणारे स्नायू, इशारा न देता येणाऱ्या क्रॅम्प्स, खराब झोप, कारण नसताना चिडचिड. पण कोणी हे जोडत नाही. कोणाला समजत नाही की उपाय एका साध्या बियात असू शकतो. मॅग्नेशियम एक अत्यंत अनुभवी ऑर्केस्ट्रा संचालकासारखा आहे. त्याला नेमकं माहीत असतं की प्रत्येक स्नायूला कधी आकुंचन पावायचं आणि कधी विश्रांती घ्यायची. ते कॅल्शियमचं स्तर नियंत्रित करतं, पोटॅशियमचं येणं जाणं नियंत्रित करतं आणि सगळं पूर्ण सामंजस्यात चालवत ठेवतं. याशिवाय जणू तुमच्या शरीराचं ऑर्केस्ट्रा संचालकाविना वाजत आहे, प्रत्येक स्नायू आपली मनमानी करत आहे. पण नट्स आणि सीड्स मॅग्नेशियमवर थांबले नाहीत. ते पोटॅशियमही आणतात. उदाहरणार्थ, पिस्त्याच्या अठ्ठावीस ग्रॅममध्ये दोनशे नव्वद मिलीग्रॅम, बदामात दोनशे, काजूत एकशे साठ. हे तुमच्या स्नायूंना संतुलनात ठेवणाऱ्या इलेक्ट्रोलाइट्सच्या छोट्या फॅक्टऱ्या आहेत. आणि काहीतरी आणखी आहे जे या छोट्या योद्ध्यांना आणखी खास बनवतं. चांगले फॅट्स नाही ते फॅट्स जे धमन्या बंद करतात. हे ते फॅट्स आहेत जे जीव वाचवतात, जळजळ कमी करतात, रक्तप्रवाह सुधारतात. तुमचे पाय फक्त इलेक्ट्रोलाइट्सच्या कमतरतेमुळे दुखत नाहीत. ते दुखतात कारण तुमच्या नसा, स्नायू, नसा यांच्यात सतत जळजळ चालू आहे. ही एक हळू जळणारी आग आहे जी कधीच विझत नाही. नेहमी जळत राहते, नेहमी त्रास देते. अक्रोड आणि अलशीच्या बियांचे ओमेगा वजा तीन फॅट्स छोटे अग्निशामक आहेत. ही जळजळीची आग सेल दर सेल विझवतात. बदाम मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आणतात जे रक्त तुमच्या नसांमध्ये जास्त चांगल्या प्रकारे वाहण्यास मदत करतात. तुमच्या नसांना बागेतील नळीसारखं समजा. कालांतराने त्या अडकतात, प्रवाह कमी होतो आणि स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. बदामाचे चांगले फॅट्स नैसर्गिक स्वच्छकर्ते आहेत जे रक्तासाठी रस्ता साफ करतात, जेणेकरून ते जिथे पोहोचायला हवं तिथे पोहोचू शकेल. पण येथे आहे तो राज ज्याला फार कमी लोक जाणतात, या छोट्या चमत्कारांना खाण्याची योग्य वेळ सगळा फरक आणते. जर तुम्ही जेवणासोबत खाल्लेत तर पोषक तत्व हळूहळू आणि जास्त पूर्णपणे शोषली जातात.
जर चालल्यानंतर खाल्लेत तर स्नायूंच्या रिकव्हरीत मदत करतात. जर झोपण्यापूर्वी खाल्लेत तर रात्रीभर क्रॅम्प्स थांबवतात. दिवसाला अठ्ठावीस ग्रॅम, बस एवढंच तुम्हाला हवं आहे. वीस बदाम इतकं किंवा चौदा अक्रोडाचे अर्धे तुकडे किंवा दोन चमचे बी. कमी वाटतं, पण ही नैसर्गिक औषधाची एक शक्तिशाली खुराक आहे. लक्षात ठेवा, सगळे नट्स समान नाहीत. जे मीठ लावलेले, प्रोसेस्ड, संरक्षकांसोबत येतात ते फायद्यापेक्षा जास्त नुकसान करतात. जास्त मीठ तुमच्या स्नायूंमधून पाणी ओढून घेतं, क्रॅम्प्स आणखी वाईट करतं. नेहमी नैसर्गिक व्हर्जन शोधा, बिना मिठाचे, कच्चे किंवा फक्त सुकवलेले, भाजलेले. जर तुम्हाला काही खास नट्सची ॲलर्जी असेल तर निराश होऊ नका. निसर्ग उदार आहे आणि पर्याय देतो. काजू खाऊ शकत नाही, सूर्यफूल बिया वापरा. बदामाची ॲलर्जी आहे, भोपळ्याचे बी तुमचे मित्र होऊ शकतात. नेहमी काहीतरी मार्ग असतो. मिश्रित प्रकार नेहमी एकाच पर्यायावर पैज लावण्यापेक्षा चांगलं. बदाम काजूसोबत मिसळा, थोडे भोपळ्याचे बी टाका, वर अक्रोड शिंपडा. प्रत्येक वेगळा योगदान देतो आणि एकत्र येऊन ते तुमच्या वेदनेविरुद्ध एक शक्तिशाली सेना बनतात. हे छोटे योद्धे रातोरात तुमच्या समस्या सोडवणार नाहीत, पण जर तुम्ही सातत्य ठेवलात, त्यांना तुमचा रोजचा साथीदार बनवलं तर काही आठवड्यांत तुम्ही फरक जाणवायला लागाल. स्नायू जास्त आरामदायक होतील, क्रॅम्प्स कमी येतील आणि तुमच्या रात्री पुन्हा शांततेचं क्षेत्र होतील, युद्धाचं नाही. आज तुम्ही जाणलं की तुमच्या वेदनादायक रात्रींचा उपाय तुमच्या स्वयंपाकघरातच लपलेला असू शकतो. तीन साध्या गोष्टी, तीन शक्तिशाली मित्र. अंडी जे तुमच्या स्नायूंची पुनर्बांधणी करतात जेव्हा तुम्ही झोपता. केळी जी तुमच्या नसा शांत करतात आणि शरीर संतुलित ठेवतात. नट्स आणि सीड्स जे जळजळीशी लढतात आणि तुमचे पाय मजबूत करतात. हे याबद्दल नाही की वेदना वयाचा भाग आहे. हे याबद्दल आहे की तुमच्याकडे अजूनही उत्तम जीवन निवडण्याची शक्ती आहे. प्रत्येक अंड जे तुम्ही नाश्त्यात खाता ते तुमच्या ताकदीत गुंतवणूक आहे. झोपण्यापूर्वी प्रत्येक केळं तुमच्या थकलेल्या स्नायूंसाठी भेट आहे. प्रत्येक मुठ्ठी काजू हे स्वतःवरील प्रेमाचा कृत्य आहे. कल्पना करा की उद्या उठल्यावर पायात तो टोचणारा दुखणा नाही. कल्पना करा की भीतीशिवाय स्वयंपाकघरापर्यंत चालताना हे जाणून की तुमचे स्नायू शांत आहेत. कल्पना करा की तुमच्या मुलांना, पुतण्यांना, पोतिणींना पाहताना आणि हे जाणून की तुम्ही त्यांची जशी काळजी घेतली तशीच स्वतःचीही घेत आहात. तुम्हाला गुंतागुंतीच्या नुसख्यांची किंवा महागड्या उपचारांची गरज नाही. तुम्हाला फक्त त्या गोष्टी निवडण्याची समज हवी ज्या केवळ तुमच्या शरीरालाच नव्हे तर तुमच्या आशांनाही पोषण देतात. तुम्हाला हे विश्वास ठेवण्याचा धैर्य हवं की तुमचे सर्वोत्तम दिवस अजून येणार आहेत. या तीन गोष्टींपैकी कोणती आज तुमच्या हृदयाला सर्वात खोलवर भिडली? कोणती तुम्हाला सर्वात जास्त ऐकायची गरज होती? कमेंटमध्ये मला सांगा. तुमची कहाणी अगदी तीच असू शकते ज्याची कोणाला आपल्या उपचाराच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी गरज आहे. जर या व्हिडिओने तुमच्या जीवनात नवीन आशा आणली असेल तर ती तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत शेअर करा. लाईक करा जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही वेदनाशिवाय जगण्याचे हक्कदार आहात आणि चॅनेलला सबस्क्राइब करा जेणेकरून आपण आरोग्य आणि सन्मानाच्या या प्रवासात एकत्र चालत राहू. पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला सोप्या व्यायाम दाखवणार जे तुम्ही घरात सोफ्यावरून उठल्याशिवाय पाय मजबूत करण्यासाठी करू शकता.
तोपर्यंत स्वतःची काळजी त्या प्रेमाने करा ज्याचे तुम्ही हक्कदार आहात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही काहीतरी नवीन शिकला असाल तर लाईक नक्की करा. सगळ्यांसोबत शेअर करा जेणेकरून तेही फायदा घेऊ शकतील आणि स्वास्थ साथी सोबत नियमित जोडले जाऊन राहा. निरोगी राहा, आनंदी राहा आणि दररोज काहीतरी नवीन शिका जेणेकरून तुम्ही नेहमी आरोग्यपूर्ण राहाल. धन्यवाद.